मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण अजूनही काही लोकांची भाषाच सुधारली नाही. एक म्हण आहे, आपलं पोरगं बाब्या, दुसऱ्याचं पोरगं कार्टं. आपल्या बाब्याने दोन दोन आमदारांचा बळी घेतला आहे. मी जनतेतून निवडणूक आलो निवडून आलो आहे. फाईट करून निवडणूक निवडून आलो आहे. लोकसभामध्ये कल्याण चॅलेंज केलं होतं, पण ते आता पळून गेले, निवडणूक लढले नाही. जनतेने त्यांना लोकसभेमध्ये जागा दाखवून दिली. काँग्रेसच्या मतावर यांच्या जागा या निवडून आल्या. येणाऱ्या काळात यांची परिस्थिती काँग्रेस ना घर ना घाट का अशी करून ठेवेल. ठाकरे गटावर श्रीकांत शिंदे यांची टीका.
संवाद यात्रेच्या निमित्ताने आज दर्यापूरमध्ये आलोय. याच्या पुढे रिसोड आहे, बाळापूर आहे, मेहकर आहे आणि उद्या मराठवाड्यातील काही विधानसभा तिथे मेळावे, बैठका, गाठीभेटी ज्या आहेत या करणार आहोत. आणि या जनसंवाद यात्रेच्या माध्यमाने महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभेमध्ये जाता येईल आणि तिकडची परिस्थिती कशा प्रकारची आहे, तिकडच्या विधानसभेची तयारी, त्याचबरोबर कशा प्रकारे योजना पोचल्यात की नाही, या सगळ्यांचा आढावा जो आहे तो या जनसंवाद यात्रेतून घेतला जातो. आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांपर्यंत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पोहोचवण्याचं काम आणि पक्ष संघटना अजून कशी मजबूत होईल त्याच्यासाठी हा दौरा जो आहे तो आयोजित केलेला आहे.
अ, भाऊ मला सांगा, अमरावती जिल्ह्यात तुम्ही दोन मतदारसंघ मागितले, दर्यापूर आणि आता मेळघाटात बच्चू कडू यांचे जे प्रहारचे आमदार होते त्यांनी त्यांनी सुद्धा तुमच्या पक्षात पक्षात प्रवेश केलेला आहे. ह्या दोन जागा निश्चित समजलं जातं.
जागेचं वाटप जे आहे, कोण किती जागा लढणार याच्यासाठी वरिष्ठ पातळीवरती चर्चा सुरू आहेत. माननीय मुख्यमंत्री मोदी असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील, हे चर्चा करतायत आणि लवकरच आपल्याला कळेल की कुठली जागा जी आहे ही कुठल्या पक्षाला सुटते. कारण की इथे कोण किती जागा लढेल याच्यापेक्षा महायुतीचं सरकार कसं परत येईल आणि ज्या योजना आम्ही सुरू केल्या, जे काम आम्ही करतोय, गेल्या दोन वर्षांमध्ये रेकॉर्ड तोड जे निर्णय घेतलेत, हे काम असंच पुढे चालू राहिलं पाहिजे. त्यासाठी पुन्हा महायुतीचं सरकार कसं येईल याच्यासाठी काम सुरू आहे.
बच्चू कडू तुमच्या सोबत होते, निकटवर्ती आहेत मुख्यमंत्र्यांचे, परंतु आता त्यांचा एक आमदार शिंदेगटात तुमच्या इथे प्रवेश करणार, त्यांनी म्हटलं की आमचा घात केला, वार केलेला आहे शिंदेने. आम्ही
मला वाटतं आता त्या त्या आमदारावरती आणि प्रत्येक इंडिव्हिज्युअलवरती डिपेंड असतं की बाबा त्याला कोणाच्या नेतृत्वाखाली काम करायचं. माननीय मुख्यमंत्री ज्या प्रकारे काम करतायत त्यांना वाटलं असेल की बाबा मुख्यमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली जे आहे ते मला काम करायचं, त्यांनी तो त्याचा निर्णय घेतलेला आहे.
मुख्यमंत्र्यांचा कार्ट अशी टीका उद्धव ठाकरेंनी तुमच्यावर केली आहे.
मला वाटतं मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, पण तरीही काही लोकांची भाषा जी आहे ती सुधारलेली नाही. आणि ती म्हण आहे, आपलं आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट. आणि मला वाटतं मला ते शब्दप्रयोग करायचे नाही. तुम्ही ज्या खालच्या पातळीवरती येऊन टीका करता अशी टीका माननीय मुख्यमंत्री महोदय देखील आपल्याला करत नाही, मला देखील त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. पण फक्त आपल्याला एवढंच सांगू इच्छितो मी की आपल्या बाब्याने जे दोन दोन आमदारांचा बळी घेतला, घरी बसवलं आणि स्वतः ती सीट क्लिअर करून घेतली वरळीची आणि मग निवडून आले. अशा परिस्थितीमध्ये मी नाही निवडून आलो, मी जनतेतून निवडून आलोय, फाईट करून निवडून आलोय आणि तीनदा निवडून आलोय. तिसऱ्यांदा जे आहे हे लाखोच्या फरकाने मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि मला वाटतं जेव्हा लोकसभेला मतदारसंघामध्ये आले होते तुम्ही तेव्हा चॅलेंज केलं होतं की आम्ही इथून उभं राहणार. मी ते चॅलेंज स्वीकारलं होतं आणि मी देखील सांगितलं होतं की इथूनच कल्याण लोकसभेमधूनच उभे राहा. पण कल्याण लोकसभेमधून जे आहे पळून जाण्याचं काम या लोकांनी केलं. आणि मला वाटतं लोकसभेमध्ये जागा जी आहे ही दाखवण्याचं काम त्यांना जनतेने केलेलं आहे. कुठली शिवसेना जी आहे बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जातं हे लोकांनी स्पष्ट केलंय. स्ट्राईक रेट जो आहे शिवसेनेचा चांगला आहे, चांगल्या जागा शिवसेनेच्या निवडून आल्या. हे यांच्या ज्या जागा निवडून आल्या हे काँग्रेसची मतं यांना ट्रान्सफर झाली त्याच्यामुळे हे लोक निवडून आले. यांच्या ज्या जागा निवडून आल्या ह्या विशिष्ट समाजामध्ये विशिष्ट धर्माच्या धर्माबाबत गैरसमज पसरवले गेले, त्याच्यामुळे जे आहे ते काही लोकांनी यांना मतदान केलं. ती परिस्थिती आता राहणार नाही. शिवसैनिकाचा जो ओरिजिनल शिवसेनेचा जो ओरिजिनल वोट बँक आहे, ओरिजिनल मतदार जो आहे मराठी आणि शिवसेनेचा मराठी मतदार आणि शिवसेनेचा मतदार हा आमच्याबरोबर म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबर ठाम राहिला. त्यांनी मतदान केलं म्हणून एवढ्या जागा ज्या आहेत त्या निवडून आल्या. येणाऱ्या प-, प-, काळामध्ये यांची परिस्थिती जी आहे ना घर का ना घाट का अशी जी आहे ती काँग्रेस करून ठेवणार आहे. कारण की बाळासाहेब नेहमी ज्या काँग्रेसची फारकत घेत होते, काँग्रेसचा विरोध करत होते, आज पूर्ण जी आहे ही उबाठा त्याचं काँग्रेसीकरण झालेलं आहे. आणि भविष्यामध्ये म्हणजे या निवडणुकीमध्ये लोक जे आहे हे त्यांना त्यांची जागा जी आहे ती दाखवून देतील.
प्रदीप शर्मा यांची पत्नी निवडणूक लढवणार आहेत तुमच्या पक्षातून, त्यांनी तसं घोषित केलेलं आहे.
आता मला ते अजूनपर्यंत तुम्हीच मला ती न्यूज देताय, त्याच्याबद्दल मला इन्फॉर्मेशन नाही, तर जास्त, जास्त मी त्याच्यावरती बोलू शकत नाही.
हर्षवर्धन पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात प्रवेश केला आहे. आणखी काही नेते हे महाविकास आघाडीकडे प्रवेश करतील असं संजय राऊतांनी घोषित केलं.
बघा, निवडणुकी आली, निवड निवडणुकी निवडणुकी आल्या की प्रत्येक जण इकडून तिकडे तिकडून तिकडे, हे तर चालतच राहणार.
काय म्हणा?
निवडणुकीचा एक तो भाग आहे. पण मला वाटतं जनता जनार्दन जी आहे हा योग्य प्रकारे निर्णय जो आहे तो घेत असते, तो निर्णय देत असते. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या दोन वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम झालं या महाराष्ट्रामध्ये, आज आपण पाहता की हजारोच्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी देखील उपस्थित होत्या. या लाडक्या बहिणींपर्यंत योजना पोहोचवण्याचं काम सरकारने केलं, त्यांना सक्षम करण्याचं काम सरकारने केलं. आज दोन कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणी ज्या आहेत या योजनेचा फायदा घेत आहेत, लाभ घेत आहेत. लेक लाडकी योजना असेल, शेतकऱ्यांसाठी कृषी पंपाचा विषय असेल, त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षण योजना, म्हणजे सगळ्या घटकांना न्याय देण्याचं काम. आणि कालच आपण पाहिलं असेल की मुंबईमध्ये सगळ्यात ग्रामपंचायतीमधील महत्त्वाचा घटक म्हणजे ग्राम रोजगार सेवक. या ग्राम रोजगार सेवकाला देखील फिक्स्ड वेतन नव्हतं, ते फिक्स्ड वेतन देण्याचं काम म्हणजे आठ हजार रुपये आणि त्याच्यावरती दोन टक्के कमिशन म्हणजे इन्सेंटिव्ह देण्याचं काम देखील आमच्या सरकारने केलं. म्हणजे प्र-, सरकार हे प्रत्येक घटकापर्यंत, आता मला होमगार्डचे
म्हणजे काय कार्य?
होमगार्डचे कार्यकर्ते भेटले, ते म्हणाले की धन्यवाद सांगा माननीय मुख्यमंत्री महोदयांना की त्यांनी आमचा पण विषय घेतला. तर अशा प्रत्येक घटकाचा विषय जो आहे हा सरकारने घेतलेला आहे, म्हणून येणाऱ्या या विधानसभेमध्ये मोठ्या मताने ही महायुती जी आहे ती जिंकून येईल.
अमरावती.
लोकसभेचा परफॉर्मन्स पाहता विधानसभेत चांगलं एनालिसिस आहे. तुम्हाला असं वाटत नाही का शिवसेनेला भाजपापेक्षा कमी जागा मिळत आहेत लढाईसाठी?
बघा कोण, मी तुम्हाला सांगितलं कोण किती जागा लढणार हे वरिष्ठ नेते ठरवतील, पण जेवढ्या जागा मिळतील त्या जागेमध्ये चांगला स्ट्राईक रेट कसा मिळेल आम्हाला त्याच्यासाठी आम्ही काम करणार आणि लोकांमधून तो फीडबॅक जो आहे तो मिळतोय. आपण पहा उत्साह जो आहे हा किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे आपल्याला दिसतोय. प्रत्येक जण जो आहे तो सरकारवरती सरकारकडे आशेने पाहतोय. आता या महिला देखील इथे आलेल्या आहेत की बार्टीमध्ये देखील त्यांना मानधन वाढून पाहिजे, तो देखील आपण करतोय. मला आता एक संगणक परिचालक हे देखील आठ हजार जे आहे संगणक परिचालक आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, डेटा ऑपरेटर, त्यांच्या मानधनामध्ये आणि त्यांना ज्या ज्या त्यांच्या गोष्टी आहेत त्या सामावून घेण्यासाठी देखील सरकार काम करतंय, पुढे जातंय. तर प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं आम्ही काम करतोय. सर्व सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट जो आहे आणि त्याचबरोबर सग-, जास्तीत जास्त जागा ज्या शिवसेनेच्या ज्या आहेत, जेवढ्या जागा मिळतील त्याच्यावरती निवडून येतील.